Hi guys, this is Sanyukta and Kaira from Dang Delicious. Welcome to our new vlog. And Dada too.
एकाच प्लेटमध्ये घेतो.
आज काय नाश्ता? इडली. क्या बात आहे. ते इडली बनले, इथे सेटअप लागलाय
हा, ते सगळं लागलंय.
मस्त. With a view, breakfast with a view. आज काय रे, तू खाणार आहे इडली? किती इडली खाणार आहे?
चार.
चार. पोटात जागा आहे तुझ्या एवढे? दाखव, एवढी टमीमध्ये स्पेस आहे. मग कशी खाणार चार? तरी खाणार? डेंजर. हा
हिरू हिरू हिरू.
हा हिरा
हा हिरू.
पण
हा.
काय फिनिश करणार ना?
मिक्स कर ना.
हा ग, डिप कर ना.
डिप
मी करू?
डिप कर, डिप कर, डिप कर.
दाखव कशी डिप करते काय.
हम्म.
अरे नाही,
अरे वा. हा.
टेस्टी.
छान आहे. हा? छान आहे का?
हाय पिल्लू, तू इडली खाते
हम्म.
की निवडते?
काय लागलं लागलं. हम्म. हम्म.
काय
मला इडल्याच कुठे आहेत?
काय काय एवढ्या इडल्या आहेत.
हम्म.
बसून खा, बसून खा.
बसून खा.
काय मला चमचा घेतला.
ते
चमचा कशाला? याच्यात चमचा.
वाव, कडक.
का काय पुढची कामं आहेत, बसून खा सांगावं लागतंय.
ऐकतो. चमच्याची गरज नाही, त्यात बुडवायचं.
साठी नाश्ता घेऊन जातोय, कारण ते सकाळी सकाळी चालेल. काकू ओपन करा ना. काकू नाश्ता. कधी आलास रे? काय पोत्यातून काय घेऊन आलाय?
कोणत्यातनं आणलं सामान सगळं?
ही खायत ना
हा
कोण?
गरम गरम हा.
पण ते उठा पाय ना.
उठला चटणी आहे.
ते नाही खाणे तर आपली भाकरी भाजून ठेवू. या काय सगळा सामान हा हयत परत कसा करतलं? या पीठ ह्या घे पीठ सगळा ठेव आता.
पूनम कधी येते?
पूनम येणार सत्तावीसच्या सकाळी.
तू चहा प्यायलास?
मस्त.
तू तर चार चार वेळा चहा पिशील गावी आल्यावरती.
आता गावी इकडे चालते, मुंबईला चालत नाही.
चल खाली उतर.
गुंडल गुंडल ए गुंडल गुंडल ऐगो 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 ऐगो.
इथे ड्रेस कोडच बनियन आणि बरमुडा आहे. रोहन, तू मॅच करत नाहीयेस. वाईब चेक नाही तुझी पास झाली आहे.
अरे, बॅकग्राऊंड मी चेंज करवलाय ना, इथे कंदीला लटकवली होती. Good morning. सकाळ झाली आणि आम्ही लागलोय कामाला. आता चाललोय Decoration चं काय काय इन्व्हेंटरी आणायची आहे सजावटीसाठी. कणकवलीला चाललो सामान घ्यायला. तेच काय काय प्रोव्हिजन करायचं आहे, प्लायवूड्स वगैरे आणायचे, ते आणायला चाललोय मी आणि पप्पा कणकवलीला.
कुर्ले आणलं काय? ते वाटला तू का तुझं
आज
त्याला ते नेहमी लागतं बाबा.
हो, रस्ता पाठवा.
याला पाठवा रस्ता मानवलं.
गाव भरायला लागले, सगळे आलेत. हे आत्ता आले वाटतं.
ए दादा, कधी आला?
कालचा दरवाजा बंद होता.
कोण आला? चिरंजीव आहे.
हा हो, चिरंजीव.
हाय काका,
हा.
हाय, कसं आहे? लेक लेक बारकी आली की नाही?
सगळे आले.
तो काल तो तुम्ही पुण्या म्हणा मुंबईला गेलो.
त्याच्या काय लॉक. हम्म.
तो म्हणाला तुम्ही ते गाडी कसं ट्रेन जात आहे. तो म्हटलं ते दोघे येणार होते ना.
बरोबर.
हा
बाकी इथं
चला, येतो कणकवलीला जाऊन.
हा ये. तू कधी आला मग?
काल आम्ही दुपारी आलो एक वाजता.
काल आलेले मी मी दोन दिवसापूर्वी.
हा, सकाळी आम्ही निघालो सहा वाजता, सहा संध्याकाळी, काल संध्याकाळी.
आज आले तुम्ही? अच्छा, संध्याकाळी आले.
हा, आम्ही म, चार वाजता साडेचारला निघाला आणि साडेबाराला कणकवली. हम्म.
चला लवकर निघा.
चला.
चालतं. हम्म. परत माले बारा वाजले.
कुठे
इथे आपण सरळ गेलो ना.
बाहेर जाऊ डायरेक्ट हायवेला.
हा, आतून कसं आहे?
हा रस्ता जातो आमच्या मंदिराकडे. हा कणकवली. चलो.
लेफ्टलाच दाखवतो एंडला दुकान आहे अशा.
कुठे येते? बंद आहे दुकान अजून.
थांब, एंडला.
काय काय आहे ना प्लायवूड पण.
हम्म.
वर गेलो, वर लावतो गाडी.
वर कुठे जागा आहे?
इथे लेफ्टला नको.
हम्म.
गाड्या येतात मुंबईवरून. अरे बापरे, इथे नाही जागा.
नाही, लेफ्ट लेफ्ट हा, बाईकवाला लागले इकडे.
इथे दाबतो ना.
प्लायवूड कटिंग स्क्रू पण घेतले फ्रेम फिटिंगसाठी.
चालेल ना?
हा, एवढंच पाहिजे. बघू.
नंतर मग ते येतं.
हा, चालेल. प्लायवूड वगैरे घेऊन झाले, आता इलेक्ट्रिकल सामान बाकी ते घ्यायला चाललोय. बस आली अंगावर. खूप लांब चालायचं होतं, म्हटलं गाडीच घेऊन जाऊ, परत सामान घेऊन इथे यावं लागेल तेवढंच वजनाचं. सो आता गाडी घ्यायला चाललोय. गाडी इथे मस्त भेटली पार्किंग, मस्त इथे पार्किंग भेटली आणि इथे शॉप आहे. इलेक्ट्रिकल सामान झालं घेऊन सगळं. आता थोडं काही रिपा वगैरे घ्यायचे आहेत, त्या घ्यायला जायचंय, नंतर पेट्रोल भरायचंय, ते सगळं करू मग घरी. कार्पेंटर येणार आहे. कणकवली आली, कणकवली मार्केट. मुंबईच्या गाड्या आल्यात. कटवडा इथंच आहे ना पोलीस स्टेशनकडे.
हम्म.
पोलीस पण किती आले. आडकरणी वडापाव. हा, करण दिसला तर <laughs> मार्केट जात असेल.
हम्म.
करण करण तो आलोय तर पेट्रोल भरूया आता. मी आता रिपा पण घेतलं या सॉमिल मध्ये. मस्त सॉमिल आहे इथे. एवढे मोठे मोठे ना हे झाड हे करतायत ना. तर यांचं बघा काय चाललंय. सगळं प्लायवूड वगैरे इकडे आणून ठेवलंय, यांनी एकट्याने उचललं सगळं येऊन. वा, ताकद बघायची. आणि काकांचं काय चाललंय काका? हे कैसे शौक आहे?
त्या काकूनी बघ केळ फुलाची भाजी बनवली आहे.
हो बघितली. मला वाटलं शेंगदाण्याचा लाडू आहे लांबून. वाजले किती?
वाजले पावणे दोन. मस्त जेवूया.
किसने किया हीरा? किसने किया? हा, तू कायरा तू केलं? हा, हिरा ना कायराला हिंदीमध्ये विचारते आणि कायरा मराठीमध्ये उत्तर देते. हा यांचा पसारा झालाय. काका, आत्ताशी तुमची आंघोळ झाली आहे?
हम्म. हो.
अकरा वाजले, अकरा.
हा.
तुझी पण झाली आहे?
हम्म.
हा, अकरा वाजता देवपूजा, बाप रे.
मग ते झोपला नाही अजून जागा.
ओ देव रात्रीच झोपतो मग.
दुपारचा मग झोपतो.
वा, आज माझा दिवस याच्यातच जाणार आहे दोघींना मॉनिटर करण्यात. ती तिसरी पण आली आज सकाळीच. चला द्विका, तू कलरिंग करणार? कलरिंग करते तू? ती बघ, At any point of time कायरा सांगते हे माझं आहे, अद्विका निघूनच जाते. तुमची मांडवली झाली आहे. कायराने अद्विकाला मध्येच ठेवलंय.
ती कंप्लेंट करायला गेली पप्पांना. मला काही काही करत नाही.
आ, करा करा, कलरिंग करा. इरा बघ किती छान कलर करते, इरा सारखं करा. हा, कायरा ऑपरेशनल गोष्टींमध्ये जास्ती इंटरेस्टेड आहे.
पेंटिंग करायला तू काय करते? काय करते तू पेंटिंग?
हा
दे दाखव मला.
तिला पेंटिंग नको म्हणेल आता मला हे करायचंय, कलरिंग करायची.
ड्रॉ, हा कलरिंग.
कलरिंग करते.
हा, कायराना तिच्या किचन सेटमधलं तेल काकांना देते देवपूजा करायला.
हाय, हाय, हाय.
हा हो हो, दिव्यात घालायचं.
हा.
बघूया ते जेवायला काय. मॉम, वाव, मेरी फरमाईश पे पप्पाने हात धुतले. म्हणतात की अं, एक काय काय अमावस्या झाली, आता मी खाऊ शकतो. श्रावण पळालाय. माझा श्रावण नव्हता, मी तर खाणारच होतो. मी माझ्यासाठी आणले, पप्पांनी स्वतःसाठी काय आणले त्यात? कुठली मच्छी?
सौंदर्य.
सौंदर्य. वा. झुक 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 अगीन गाडी. हा, कमान गो बा गो कमान. इंजिन लय मोठं आहे, इंजिन लय मोठं आहे पण. <laughs>
थांबा, स्टॉप स्टॉप, स्टेशन आलं. काय आहे?
वाव,
अरे हे बघ, असे दोन दोन पकड अशा अशा पकड.
मस्त आहे ना?
तू पकडणार?
अरे
ते ओला पकडणारच नाही.
बोललं नाही आवडत ना.
मग पुसून देऊ बाई.
तू हेल्प करते दादूला. काय बनवतेस तू हे?
यांना व्हेज,
आणि भेंडीची भाजी.
तो मच्छी खाणार नाही,
यांना व्हेज खायला दिलं म्हणून हे रडतायत. <laughs> माझ्या प्रॉन्सवर लक्ष आहे.
मच्छी खाणार नाही.
मम्मीकडे मागतायत प्रॉन्स, देत नाही मम्मी.
हा, पण पण मग
काका तुम्हाला पाहिजे का? हा,
काय करू?
नको.
खुश का दिसत नाही तुम्ही जेवताना?
हा.
काकाने काकाने श्रावण नाही,
पप्पा मम्मीकडे मागतायत.
श्रावण नाही.
काकाने खाल्ली.
मम्मी भेंडी देते, भेंडी. अरे
भेंडी व्हायची ना.
ये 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 ग ये ये. प्रॉन्स संपवायचेत म्हणून मला दिले वाटतं.
हेच आहे संध्याकाळी तुला सगळं सगळं पुसून पुसून खा.
का म्हणजे खूप आहेत प्रॉन्स.
नाही,
हा
एवढीच अजून क्वांटिटी आहे.
चालेल, मी जपून जपून खाईन. अरे भेंडी भारी दिसते, भेंडी भारी दिसते, भेंडी भेंडी भारी दिसते.
त्यांना कोळंबी हवी आहे.
नाही कमी आहे.
दोन
ही साईज साईज बरोबर आहे, फक्त साईड थोडी तासावी लागेल असं वाटतंय.
काय सेम टू सेम. नाही तशी नाही चालेल.
याला तासवायला पाहिजे ना.
थांब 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 थांब.
वा,
मार तिकडे, मार इकडे, मार.
ये बाहेर ये. नट पकड, नटची साईज घे. नट नट आहेत बघ, हे बघ नट आहे पुढे बरोबर आहे.
हा, पुढे नाही ना मग
ही पुढची लाईन येईल ना खाली याच्यावरून.
पुढे समोर येते वर.
होय, ती
ती वर आहे
एवढा एवढा होतो का
ह्याच्या लेवल करून ना
त्या लेवल आहे.
मागे?
राहू दे मागची,
थांब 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 थांब.
ती इकडे बरोबर नाही आली पण
साईडच्या मारू गेला तर ती कट करू कशी होते ती मग?
मग माप कळेल ना एक्झॅक्ट. सगळे बसलेत बघायला काय करतायत, तोंड बघा. आणि इथे तयारी चालू आहे.
काय पडला?
हे काका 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 बघ.
ठीक आहे ठीक.
अरे पप्पा बोली
ती वीट नाही लागणार ना, वीट चेंज आहे ना,
ऑलमोस्ट दे. मस्त.
मी काढून टाकतो.
पकड कुठे
Malvani man at work.
चालेल, ठीक आहे.
हो पकड आहे
रोहन, तू अजून आंघोळच नाही केली आहेस?
आल्यापासून परवा केली, घरी गेली रात्री ती.
काल केलीस ना?
हा
काल केलीस ना? छी.
काल झोपलो डायरेक्ट.
पाऊस बाहेर पडतोय. या तिघी छत्री घेऊन आत फिरतायत. या
हो.
तिघी शेअर करतायत. हा ये ये. पाऊस लागतोय. अरे शेअर करा. चालली घरी.
अद्विकाचं काय पण झालं लगेच तिला राग येतो ना, ती घरी जाते. जा तू आणि इरा जा, इरा आणि तू फिर जा. हा जा.
ये.
हा अगं दिली तुला ती काय तिथे. चल लवकर आता देते, चल चल ये, चल जाऊया, चल कायरा. तुला पण नाही दिली ती, काय दिली आहे आता. आता आता कायराचं डेंजर काम करतोय रोहन. सो काय चाललंय रोहन?
डेंजर काम करतो.
तिथे बाबा पण खूप बिझी आहेत.
त्यांना फॅसिलिटी बघ दिली. वही भुकारी होण्याची.
काय हे पाणी कमी आलं होतं.
आ पूर्ण रिफ्रेशमेंटच्या डिपार्टमेंटमध्ये आहेत रोहन.
काय झालं? पाणी
हा हा
ग्लास.
किती वेळ तुमचा ईटीए काय
अर्धा तास है ना?
अजून?
मग एकदा तरी लावलं तर मी जोडेन नंतर.
नाही नाही, जोडा आता जोडा. मी सगळं आता केलं, तुम्ही नंतर करणार आहे काय?
ते मी नाही, मी जोडेन त्या पटापट.
अरे मी जोडू का? मला येत नाही.
तू चांगला जोडतो
तू हे कर आणि रोहन प्लीज आंघोळीला जा प्लीज,
काय? दोन दिवस
केली मी आंघोळ.
I रिक्वेस्ट.
आंघोळ नाही केली. दोन दिवस.
मुंबईला गेली आहेस.
मला इकडच्या पाण्यात थोडंसं आलं.
नाही नाही आम्हाला नाही तर तुझ्यापासून अलर्जी होईल, तू कर.
कायराला कुशीत घेऊन झोपतो बस.
अजिबात नको. आज ही प्ले रूम आहे. अ वा वा, ए तिथे चिची आहे काही. इथे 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 बसून खेळ, इथे बसून खेळ. पप्पांनी हातात ग्रासोपर धरलाय आणि मम्मी त्यांना सांगते हळदी कुंकू घाला. त्याला हातात घाला, हळदी कुंकू घाला.
दाबलाय आणि हळकुंकू लावतायत.
हे बघ घातले त्याला.
तेवढं चेपलाय बाबा.
सो गाईज, मी आजचा हा व्लॉग इथेच एंड करते. तुम्हाला आमचा व्लॉग कसा वाटला हे नक्की आम्हाला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर तुमच्या फॅमिली अँड फ्रेंड्ससोबत शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया का न्यू व्लॉगमध्ये. आणि नेक्स्ट टाईम, बाय.